आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित पण सर्वात मोठी सुखी कुणाची असत तर ती तुमच्या बाजूला बसलेले आमदार महेंद्र जे गेले साहेबांचे त्यानंतर सर्वात मोठी सुखी कुणाची असत तर ती आदरणीय रामदास भाई आहे कारण की भाई आमच्या मार्गदर्शक पाहिजे आणि म्हणून आणि मग तिसरी सुखी कुणाची असत तर ती भरतशे गोवाला साहेबांची सुखी आहे कारण की कामपत्रांना ज्यावेळेला मुद्दा आपण कुठेतरी चिततो त्यावेळेला त्यांना कर्तव्य आहे आणि म्हणून त्यावेळेस त्यांनी मला आदरणीय एकनाथ शिंदेसाहेबांसमोर आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांसमोर बसवलं आणि सांगितलं आणि त्यावेळेला एकनाथ शिंदेसाहेबांनी सांगितलं की विकास आपल्याला रायगडशी कोणत्याही परिस्थिती निवडून आणायची आहे आणि त्यावेळी

कारण त्यांचा मतच फुकट आणि म्हणून ज्या वेळेला मतदारसंघामध्ये आपण काम करत असताना या रायगड जिल्ह्याच्या वतीने रायगड जिल्ह्याच्या जनतेसाठी आम्ही काम करत असताना त्यावेळेला आमच्यावर ते टिकवतो आणि त्यावेळेला सांगतात भरत शेट्टी आणि विक्रम गोवली जेवढे सभा घेतलं असतील तेवढ्या रायगड जिल्ह्यातल्या कुठल्याच आमदारांनी किंवा कुठल्या पदाधिकारी राष्ट्रवादी आपण घेतलं असतील एवढा सभा आम्ही दोघांनी महापेटे यांनी घेतलं मंडळी माणूस मनाने मोठा असला पाहिजे पैशाने मोठा नसला पाहिजे जर मन मोठा असं सांगितलं पाहिजे तर घरचे तुमच्यासाठी रायगडचं पालकमंत्री मी आज माघार घेतो तुम्ही पालकमंत्री म्हणून या काम करा मी खासदार म्हणून या ठिकाणी काम करा आणि मग युतीमध्ये आपण चांगल्या घटनेने झालो परंतु आता महिला सेटला सवय माहिती आहे शेती सांगितलं किंवा शिपिंग करून

आणि म्हणून म्हणजे मतदारसंघात कुठलाही व्यक्ती या कार्यालयामध्ये जाईल त्यावेळेला त्याचा मान सन्मान हा केला पाहिजे हा पहिला आदेश भरत जर पुन्हा होता तर त्यांच्या सर्व शासनातल्या अधिकाऱ्यांना होता माझ्या मतदारसंघात काय एक कार्यकर्त्याची एकही करायची तक्रार देता कामा नये की ते आम्हाला विचारलं नाही आम्हाला बोलले नाही आम्हाला सांगितलं नाही कारण की भरत शेटच्या घरी कुठलाही कार्यकर्ता आला तरी त्यांनी विचारपूस केल्याशिवाय त्याला सोडलं जात नाही अशा प्रकारचं काम हे भरत शेठचं आहे मंडळी बरेचसे शेट नेते मंडळींचं आपल्याला भाषण ऐकायचं आहे आणि असं वाटतंय की परमेश्वराचा आशीर्वाद आहे आणि त्या आशीर्वाद प्रेमापोटी आज पाऊस आलेला आहे भरत शेटा आत्मदर्चा गोरुंद राजा जे दाखवले त्याबद्दल मी देवाचाही धन्यवाद व्यक्त करतो आणि आज सर्व माता बहिणीचा आभार व्यक्त करतो जाता जाता एवढंच सांगतो हाऊ ही भरत शेट्टी शाही भरत शेट्टी शाही ही अशी आहे आता उदय सामंत

सर्व मंडळी भरत नेतृत्वाखाली या ठिकाणी काम करत आहेत मग अजून बरीचशी लोक प्रवेश करत आहेत तर ज्या वेळेला प्रवेश करत पक्ष वाढेल त्यावेळेला तुम्हाला कुठेही आम्ही बाजूला ठेवणार आहे तुमचा विश्वास आणि तुम्हाला सोबत घेऊन आम्ही काम करू एवढीच माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे येणाऱ्या चार महिन्यानंतर आपल्याला जिल्हा परिषद पंचायत समितीवरती आणि नगरपालिकेवरती खास करून भगवाजेंडा भारतीय जनता पक्षाचा आणि महायुतीचा हा भगवाजेंड